नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
होळी सणामुळे निपाणीतील गुरुवारचा बाजारमधील भाजीपाला विक्री थंडावली. काल गुरुवारी झालेल्या होळीमुळे निपाणी बाजारपेठेत भरपूर गर्दी होती, पण सणामुळे भाजीपाला खरेदी नागरिकांनी कमी केल्यामुळे भाजीपालांचे दर घसरण झाली होती. वांगी वीस रुपये किलो, टोमॅटो दहा रुपये किलो, कलिंगड पाच ते दहा व तीस ते चाळीस रुपये, शेवगा पाच रुपये, फ्लावर दहा ते पंधरा रुपये, स्वीट कॉर्न वीस रुपयेला तीन, गाजर तीस चाळीस रुपये किलो, कांदा शंभर रुपयाला पाच किलो, लसूण चाळीस ते पन्नास रुपये किलो, केळी वीस रुपये ते तीस रुपये डझन, कलिंगड पाच ते दहा रुपये व तीस ते चाळीस रुपये अशाप्रमाणे बाजारपेठात दराची घसरण झाली होती. यामुळे शेतकरी नाराजी व्यक्त करीत होते. या म यंदा भाजीपालाची आवक वाढली आहे काय, अशी अवस्था नागरिकातून बोलली जात होती. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.